मराठा आरक्षणात सगळे सोयऱ्यांचा समावेश करत अंमलबजावणी करा या मागणीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं श्रीरामपूर नेवासा राज्यमार्ग क्रमांक चौवेचाळीस वर सकाळी अकरा वाजता चक्काजाम करण्यात आलाय. याप्रसंगी रस्त्यावर जागरण गोंधळ करत व रस्त्याच्या दुतर्फा एकावन्न ट्रॅक्टर लावत शांततेच्या मार्गाने मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आलाय. यावेळी शिवाजीराव शिंदे, राजेंद्र कोकणे, दीपक कोकणे, सुरेश कांगुणे, अनिल बोडके, अनिल दिलीप थोरात, कृष्णा बडाख आदींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तर उपसरपंच कान्हा खंडागळे म्हणाले की मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत भविष्यात होऊ घातलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत मतदानाच्या रूपाने बहिष्कार टाकू व जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहणार, असा इशारा त्यांनी दिला. या रास्ता रोकोमध्ये टाकळी भानसह पंचक्रोशीतील मराठा बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. Shrirampur taluka police station P I Dasharath Chaudhari व सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय निकम यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रास्ता रोकोचं निवेदन महसूल विभागाचे मंडळ अधिकारी प्रशांत मोहोळ यांनी प्रशासनाच्या वतीनं स्वीकारले. रास्ता रोको संपल्यानंतर रस्त्याच्या दोन्ही बाजूने वाहनांची झालेली गर्दी सुरळीत करण्यासाठी मराठा समाजाच्या तरुण कार्यकर्त्यांनी पोलिसांना सहकार्य करत वाहतूक पूर्ववत करण्यास मदत केली. तसेच रास्ता रोको दरम्यान आपली संस्कृती जपत आयोजकांकडून जागरण गोंधळ कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तर एकावन्न ट्रॅक्टर शिस्तबद्ध पद्धतीनं चौकात उभे करून मोठ्या समाजाची व मराठा समाजाची शिस्त व शांतता या आंदोलनात दिसून आली आहे. श्रीरामपूर तालुका प्रतिनिधी तात्यासाहेब शेरकर.